नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा, अतिवृष्टी नुकसान भरपाई याचबरोबर महाडीबीटी कृषी योजनांचा प्रलंबित असलेले अनुदान या सर्व अनुदानांच्या वाटपासंदर्भात एक अत्यंत दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. आता हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्याअगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. सर्वात प्रथम अपडेट आहे ते म्हणजे पीक विम्याच्या संदर्भातील. पीक विम्याचा आपण पाहिलेलं की ज्या ज्या जिल्ह्यांचे कॅल्क्युलेशन होत आहे त्या त्या जिल्ह्यामध्ये हळूहळू पीक विम्याचं वितरण व्हायला सुरू झालेलं आहे. जसे की अहिल्यानगरचं कॅल्क्युलेशन झालं, अहिल्यानगरचा पीक विमा वाटप झाला, त्यानंतरच सोलापूरचे कॅल्क्युलेशन झालेलं झाले व त्यानंतर सोलापूरचे साधारणपणे आज काही शेतकऱ्यांना आणि उद्या काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या अनुदानाचे वाट वा वितरण होणार आहे. अशाच प्रकारे राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये मिळून तीन हजार दोनशे पासष्ट कोटी रुपयाच्या पीक विम्याची आतापर्यंत मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांचे वैयक्तिक क्लेम डब्ल्यू एस एल याचबरोबर मिड टर्म अर्थात अग्रिमच्या अंतर्गत मंजूर झालेला पीक विमा अशा प्रकारामध्ये हे तीन हजार दोनशे पासष्ट कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. त्याच्यापैकी दोन हजार पाचशे पन्नास कोटीच्या आसपासची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट करण्यात आलेली असून जवळजवळ सातशे वीस कोटी रुपयांपर्यंतची रक्कम ही आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केली जाते जाणार आहे. आणि बारा मे दोन हजार पंचवीस पूर्वीच ही सर्व सर्व ही सर्व रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केली जाणार आहे. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त ज्या जिल्ह्यांचा, ज्या महसूल मंडळाचा रेल्वेचा पीक विमा मंजूर होईल तो पुढे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केला जाणार आहे. सध्या मंजूर असलेल्या पीक विम्याचं तीन हजार दोनशे पासष्ट कोटी रुपयाचं वितरण हे आता बारा मे दोन हजार पंचवीसपर्यंत या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण केला जाणार आहे. मित्रांनो, यापूर्वीसुद्धा आपण जिल्हानिहाय पाहिले होते की कोणत्या जिल्ह्याला किती कोटीचा पीक विमा मंजूर झालेला आहे, त्याच्यापैकी कितीचा वाटप झालेला आहे, याच्या माध्यम हे आपण पाहायचं आहे. याच्यामध्ये नाशिक विभागाचा आपण जर पाहिलं तर एक लाख एकोणपन्नास पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झालेला होता. त्याच्यापैकी जवळजवळ एकशे दोन कोटी बहात्तर लाख रुपयांचं आतापर्यंत वितरण झालेलं आहे. तसेच सत्तेचाळीस कोटी पं पंधरा लाख रुपयांचं वितरण अद्याप बाकी आहे. याच्यामध्ये नाशिक आणि जळगाव या दोन्ही जिल्ह्यांतील शेतकऱ्यां शेतकरी या पीक विम्याच्या काही प्रतीक्षेत आहेत. पुणेमध्ये दोनशे ब्याऐंशी कोटी नव्याण्णव लाख रुपयांचा पीक विम्याची मंजुरी देण्यात आलेली आहे आणि त्यापैकी एकशे पस्तीस कोटी पंचावन्न लाख रुपये वितरित करण्यात आलेले असून एकशे एकोणसत्तर कोटी चौवेचाळीस लाख रुपयांचं वितरण अद्याप देखील बाकी आहे, ज्याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पीक विमा मोठ्या प्रमाणात वितरित होणं बाकी आहे, जो साधारणपणे उद्या दिवसभरामध्ये आणि सोमवार ते मंगळवार या दोन्ही दिवसांमध्ये पूर्ण वितरित केला जाऊ शकतो. कोल्हापूर विभागामध्ये आपण पाहिलं होतं की सातारा, सांगली, कोल्हापूर याच्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याला आठ कोटी मंजूर झालेले आहेत आणि सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये मिळून साधारणपणे सहा कोटी रुपयांची रक्कम आहे. असे मिळून पंधरा कोटी एकोणपन्नास लाख रुपयांचा हा पीक विमा याच्यापैकी नऊ कोटी सदुसष्ट लाख वितरित करण्यात आलेले असून उर्वरित पाच कोटी ब्याऐंशी लाख रुपयांचं वितरण हे सध्या सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये पाचशे चौसष्ट कोटी अठरा लाख रुपयांची मंजुरी असून त्यांच्यापैकी जवळजवळ चारशे चार कोटी अकरा लाख रुपयांचं वितरण झालेलं असून एकशे साठ कोटी रुपयांचं वितरण अद्याप देखील बाकी आहे. काही याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वितरण बाकी आहे, तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्हा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जालना जिल्ह्यामध्ये वितरणाची प्रक्रिया सध्या सुरू आहे. तसेच लातूर विभाग हा राज्यातील सर्वात जास्त पीक विमा मंजूर झालेला जिल्हा विभाग आहे, ज्याच्यामध्ये एक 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 हजार चारशे चार कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झालेला आहे, ज्याच्यापैकी एक हजार दोनशे त्रेसष्ट कोटी रुपये वितरित करण्यात आलेले असून एकशे चाळीस कोटी रुपयांचं वितरण अद्याप लातूर विभागामध्ये बाकी आहे. अमरावती विभागामध्ये सहाशे एकोणतीस कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे, त्या ज्याच्यापैकी की चारशे तेहतीस कोटी छत्तीस लाख रुपयांचा पीक विमा वितरित करण्यात आलेला असून एकशे पंच्याण्णव कोटी अडुसष्ट लाख रुपये पीक विमा वितरित होणं बाकी आहे, ज्याच्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पीक विमा मोठ्या प्रमाणात बाकी आहे. वाशिम जिल्ह्यातील काही शेतकरी याच्यामध्ये प्रतीक्षेत आहेत. तसेच नागपूर विभागातील दोनशे एकोणीस पॉईंट त्रेसष्ट कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झालेला आहे, ज्याच्यापैकी की दोनशे एकोणीस कोटी अठ्ठावीस लाख रुपयांचा पीक विमा वितरित करण्यात आलेला असून साधारणपणे तीस ते पस्तीस लाख रुपयांच्या पीक विम्याची रक्कम आहे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित होणं काही ठिकाणी बाकी आहे. मित्रांनो, एवढं हे जे काही वितरण आहे हे फक्त आणि फक्त अग्रिम वाईल्ड जे डब्ल्यू एस एल आणि शेतकऱ्यांचे वैयक्तिक क्लेम अशा प्रकार माध्यमातून आहे, ज्याच्यामध्ये तीन हजार दोनशे पासष्ट कोटी मंजूर झालेले आहेत आणि ते बारा मे पर्यंत वितरित केले जाणार आहेत. याच्यानंतर ज्या महसूल मंडळाचा आता कुठल्याही जिल्ह्यामध्ये समजा एखाद्या जिल्ह्यामध्ये एकच महसूल मंडळ जर ई डब्ल्यू बेससाठी पात्र झालेले असेल तर त्याच्या पुढे इल्ड बेसचा पीक विमा त्या महसूल मंडळाला मिळू शकतो. ही जी काही रक्कम आहे याच्यामध्ये इल्ड बेसच्या पीक विम्याचा समावेश नाही आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर अतिवृष्टी अनुदानाबद्दल आपण वेळोवेळी माहिती घेतली होती आणि त्याच माहितीच्या स्वरूपामध्ये शेतकऱ्यांना के वाय सी करण्याचं आवाहन केलं जात होतं. अशा प्रकारे ज्या शेतकऱ्यांनी के वाय सी केलेली आहे अशा शेतकऱ्यांनासुद्धा बारा मे दोन हजार पंचवीस पूर्वीच त्यांच्या खात्यात अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. ज्याच्यामध्ये आजपासून अकोला असेल, वाशिम असेल, तसेच यवतमाळ असेल, हे जे काही अमरावती विभागातील बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षेत असलेले जिल्हे होते या जिल्ह्यांमध्ये क्रेडिट करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा ज्या शेतकऱ्यांनी के वाय सी केल्या होत्या किंवा इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा ज्या शेतकऱ्यांच्या के वाय सी झालेल्या होत्या अशा शेतकऱ्यांच्या अनुदानाच्या रक्कम आता अनुदानाची रक्कम आता त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केली जाणार आहे. आज मोठ्या प्रमाणात अकोला, यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वितरण होण्याच्या अपेक्षा आहेत. मित्रांनो, याच्यानंतर दुसरं महत्त्वाचं आणि तिसरं जे अपडेट आहे ते म्हणजे महाडीबीटीच्या अनुदानाच्या संदर्भातील ठिबक सिंचन, तुषार सिंचन, शेततळे, कृषी अंतर्करण, R K Y S K Y अनेक बाबींच्या अंतर्गत शेतकऱ्यांच्या अनुदान शेतकऱ्यांचं अनुदान प्रतीक्षित आहे. भाऊसाहेब फडकर फळगाव फळबाग लागवड योजना अशी किंवा इतर फळबाग लागवड योजना एकात्मिकरित्या याच्या अंतर्गत असतील किंवा फूल लागवड असतील अशा वेगवेगळ्या बाबींचे अनुदान बाकी आहेत. मित्रांनो, आपण पाहिलं होतं की अनुदानाचे वितरण मोठ्या प्रमाणात बाकी आहे, परंतु त्याच्या त्याच्यासाठीच्या निधीची उपलब्धता कमी होत आहे. आता या ज्या ज्या काही योजनेसाठीचा निधी तरतुदीत करण्यात आलेला आहे ते नवीन वर्षाच्या निधी तरतूद करण्यात आलेला आहे. या निधीच्या आधारेच या सेवा प पंधरवाड्यामध्येच बारा मे दोन हजार पंचवीस पूर्वीपर्यंत उपलब्ध झालेल्या निधीमधून या शेतकऱ्यांच्या अनुदानाला अनुदानाच्या वितरण केलं जाणार आहे. आणि जवळजवळ जे काही प्रलंबित असलेले शेतकरी आहेत या सर्वच्या सर्व शेतकऱ्यांना अनुदान हे बारा मे दोन हजार पंचवीस पूर्वीच वितरित करण्याच्या सूचना देखील कृषी विभागाला देण्यात आलेल्या आहेत.
शेतकरी मित्रांनो, सव्वीस एप्रिल ते बारा मे हा पंधरवाडा सेवा पंधरवाडा म्हणून राबवला जात आहे आणि या सेवा पंधरवाड्यामध्ये या जे काही प्रलंबित असलेल्या बाबी आहेत त्या पूर्ण करण्याचे निर्देश आहेत. आणि आता लवकरच बारा मेपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही पीक विम्याची अनुदानाची अतिवृष्टी अनुदानाची रक्कम जमा होणार आहे. अशाच प्रकारच्या अपडेटकरिता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन पीक विमा तसेच नमो शेतकरी व राज्य शासनाकडून शेतकऱ्यांसाठी चालवल्या जाणाऱ्या इतर योजना असतील याचा लाभ व याच्या संदर्भातील माहिती तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. धन्यवाद.